हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे Karicha gulamba. कैरीचे दिवस उन्हाळ्यात सुरू झाले की उन्हाळ्यामध्ये प्रत्येकजण मुरंबा, साखरंबा, कैरीचे झटपट लोणचे हे असं वर्षभरासाठी साठवणीचे प्रकार करतात. तर आपण आज अर्धा किलो तोतापुरी कैरी घेतली आहे. ती अर्धा तास पाण्यात मी मिठाच्या पाण्यात भिजत टाकली होती. मिठाच्या पाण्यात का तर इथे देठाला चीक असतो तो निघून जातो आणि कैरीची उष्णता पाण्यात टाकल्यामुळे कमी होते. त्यासाठी आपण धुवून नंतर स्वच्छ कोरड्या नॅपकिनने पुसून घेतलं आहे. आता आपण ते कट करून त्याची साल काढून आपण छान किसून घेणार आहोत. आणि एक गोष्ट म्हणजे आपण कैरीचा मुरंबा करताना किंवा कुठलाही पदार्थ साठवणीचे करताना साहित्य जे घेणार आहे, ताट, सुरी, सालना काढायचं, ते सगळं स्वच्छ धुवून कोरडं करावं, कारण ते वर्षभर टिकायचं असतं ते वस्तू, त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचा ओला हात लागता कामा नये. आता हे आपण साली काढून घेऊया. मुरंबा करताना शक्यतो तोतापुरी किंवा राजापुरी कैरी घ्यायची, त्यामुळे साखर किंवा गुळाचं प्रमाण कमी लागतं, कारण ती मुळताच गोड असते. हे बघा, टणक कैरी घ्यायची, त्यामुळे ते वर्षभर टिकण्यास मदत होते. आता आपण कैरी अशी आडवी धरून ह्या पोर्शनने, मोठ्या साईजच्या पोर्शनने आपण किसून घेणार आहे. हे बघा, असे छान लच्छे पडतात त्याचे जाड साईडने किसल्यामुळे आणि छान असं लच्छेदार गुळांबा होणार आहे आपला. हे बघा, या पोर्शनने आपल्याला कैरी किसून घ्यायची, असं आडवी घ्यायची आणि किसायची. आपण गॅसवर पॅन तापत ठेवलं आहे आणि त्यात तूप घालणार आहे. तुपामुळे कैरीला चकाकी येते आणि स्वाद पण छान येतो. शक्यतो कैरीचे पदार्थ बनवताना स्टीलचेच भांडे वापरायचे आहेत किंवा मग नसतील तर मग याचे वापरायचे. शक्यतो हिंडालियमचे भांडे नाही वापरायचे, कारण कैरी आंबट असते. किंवा निर्लेपचे, स्टील किंवा निर्लेपच या दोन भांड्यात शक्यतो करायचं. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण 4 वेलचीचे दालचिनीचे तुकडे 3-4 आणि 4 लवंगा टाकले, त्यामुळे त्याचा सुगंध छान येतो.
खूप असे जाळायचे नाही, थोडंसं असं ते फुटलं की आपण यात कैरी घालणार आहोत. कैरी अशी लच्छेदार कैरी छान अशी दिसायलाही सुंदर दिसते. अशी परतून घ्यायची आपल्याला. एक साधारण 5 मिनटं आपण परतून घेणार आहोत. गॅस मंद ठेवलेला आहे. हे बघा, आपल्या कैरी अशी थोडी मऊ झालेली आहे आणि तिचा कलर पण चेंज झालेला आहे. या स्टेजला आपण गूळ घालणार आहे. अर्धा किलो गूळ आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कैरीच्या गोड आंबट प्रमाणानुसार गूळ घालू शकता. तुमचं कैरी किती गोड आहे त्यानुसार आणि तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवू शकता. आता अर्धा किलो कैरीला मी अर्धा किलो गूळ घातलेला आहे. आणि इथे सांगायचं म्हणजे गूळ शक्यतो असा पिवळ्या कलरचा घालायचा, त्यामुळे आपल्या गुळांब्याला कलर पण सुंदर पिवळा धम्मक येतो. या ठिकाणी आपण थोडा गॅस मोठा करूया, म्हणजे गुळाचा पाक तयार लवकर होईल. हे बघा, आपल्या Karicha gulambyaला छानपैकी असा कलर सुंदर आलेला आहे आणि गुळाचा आता पाक होता हळूहळू. या ठिकाणी आपल्याला गुळाचंच पाणी सुटणार आहे. आपण कुठल्याही प्रकारचं पाणी ॲड करणार नाही आहे यात. जे गुळाला पाणी सुटेल, पाक होईल, त्यामध्येच ती कैरी शिजणार आहे.
असा रसरशीत छान असा लच्छेदार आपला गुळांबा तयार होणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा, कमेंट करा मला तुम्हाला रेसिपी कशी वाटली. गुळ अजून पूर्ण वितळलेला नाही आहे आपला, तो हळूहळू वितळतोय. हा गुळांबा असा पोळीवर खायला मुलांना छान आवडतो. मुलं एक एक सोडून दोन पोळी याच्यावर खातात. टिफिनला देऊ शकतो आपण मुलांना, आपण स्वतः खाऊ शकतो. छानपैकी चव लागते याची गुळांब्याची. पाव ब्रेडला आपण जॅमसारखं आपण लावून खाऊ शकतो, मुलांना देऊ शकतो, मुलं आवडीने खातात त्यामुळे. आणि कैरीचे सी विटॅमिन आपल्या मुलाच्या पोटात जाऊ शकतात, आपल्यालाही सी विटॅमिन मिळू शकतं भरपूर प्रमाणात. जॅम वगैरे प्रिझर्वेटिव्ह खाण्यापेक्षा हे घरी केलेलं उत्तम, सगळं घरी केलेलं आपण हे मुलांना देऊ शकतो, सात्विक अन्न. आपला आता हा गुळांबा गुळ पूर्ण वितळत चाललेला आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. म्हणून गुळाचा असा पिवळा धम्मक गुळ घ्यावा, त्यामुळे आपला त्याला मुरंब्याला कलर छान येतो. या ठिकाणी आपण वेलची आणि जायफळची पूड घालणार आहोत.
आपला हे छानपैकी एवढाच पातळ ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, हे थोडं गार झाल्यावर आपला हे चेक करायचं आहे आपल्याला. पाक बघा, एक तारीसारखं असं तार तुटते म्हणजे आपलं हे रेडी झालं आहे गुळांबा. आणि आपण आता गॅस बंद करणार आहोत. एवढाच पातळ ठेवायचा आहे, नंतर तो घट्ट होणार आहे. असा रसरशीत पाहिजे आपल्याला. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि उतरून गार करत ठेवूया. आपला गुळांबा बघा गार झाल्यावर असं छान रसरशीत झालेला आहे आणि कलर पण सुंदर सोनेरी कलर आलेला आहे. हा आपला मुलांना ब्रेडबरोबर आणि पोळीबरोबर चांगलं तूप लावून, पोळीला साजूक तूप लावून त्याला हा गुळांबा लावून रोल करून दिला तर मुलं पण खूप छान आवडीने खातात. आपण तो आता काढून घेणार आहोत. हे बघा किती छान त्याचे लच्छे आहेत, सुंदर दिसत आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपला गुळांबा रेडी आहे. आपण असा हा मुलांना असं जॅम म्हणून लावूनसुद्धा याच्यावर देऊन मुलं आवडीने खातात. तसंच पोळीला पण असं लावून साजूक तूप लावून केलं, रोल करून दिला. मुलं दुपारच्या वेळेस, भुकेच्या वेळेस, आता मुलांना सुट्ट्या आहेत त्यामुळे हे खायला मागतात मुलं भूक लागली म्हणून. तर हे अशा प्रकारे आपण त्यांना जाम सारखं करून देऊ शकतो आणि मुलं आवडीने खातात.
आपला Karicha gulamba ready आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशीच आपण छानशी रेसिपी घेऊन पुन्हा येणार. Thank you.